नमस्कार मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली असेल तर ती शांत राहत नाही. ती खूप असे काही इशारे करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. फक्त गरज आहे त्या इशाऱ्यांना तुम्ही समजून घेण्याची. जर हे पाच इशारे तुम्हाला समजले तर तुम्ही कधी विचलित होणार नाही. तुमच्या प्रेमामध्ये वेडी झालेली महिला हे पाच इशारे जरूर करेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे पाच इशारे की जी स्त्री एका पुरुषाला त्याच पुरुषाला देत असते ज्याच्यावरती प्रेम करते. नंबर एक, ती स्त्री छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्यावर नाराज होते. जर तिचं खरंच प्रेम असेल तर ती छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज होईल. जर स्त्री पुरुषावर मनापासून प्रेम करत असेल तर त्याचा त्याच्यावर अधिकार गाजवत असते. ती छोट्या छोट्या गोष्टींवर रुसते आणि परत ती तुमच्याशी प्रेमाने वागते. तर हा एक इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. नंबर दोन, महिला तुमच्या मेसेजचा रिप्लाय लगेच देते कारण तिला तुमच्याशी बोलायला आवडते आणि कधीही तुमच्या मेसेजला ती नरज नजरअंदाज तर करतच नाही. याउलट ती तुमच्याशी जास्तीत जास्त बोलून तुमचं बोलणं अधिक वाढवण्याचा प्रयत्न करत असते. नंबर तीन, ती तुमच्याशी फ्लर्ट करेल. जर एखादी स्त्री तुमच्याबरोबर फ्लर्ट करत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. याचा सरळ अर्थ आहे की ती तुम्हाला तिचा प्रियकर बनवू इच्छित आहे. जर तुम्ही तिच्या जवळ असाल तर ती तुम्हाला गुदगुल्या करेल, तुमच्या केसांशी खेळेल, तर ती तुमच्यावर मनापासून प्रेम करते. नंबर चार, ती तिच्या केसांशी खेळेल. स्त्री तुमच्याशी बोलताना तिच्या केसांशी खेळेल जेणेकरून तुमचं लक्ष तिच्याकडे केंद्रित केलं जाईल. ती तुम्हाला मनापासून पसंत करत असेल तर तुम्ही तुमचं लक पूर्ण लक्ष तिच्यावर केंद्रित करावं यासाठी ती प्रयत्न करेल. यावरून ती तुम्हाला आकर्षित करण्याचा देखील तेवढाच प्रयत्न करेल. नंबर पाच, स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा ती हास्य करेल. जर कोणी महिला एखाद्या पुरुषावर प्रेम करत असते तेव्हा त्या पुरुषा पुरुष त्या महिलेसमोर येताच त्या महिलेच्या चेहऱ्यावर हलकं स्मितहास्य नक्की असेल. जेव्हा तुम्ही अचानक तिच्यासमोर जाता तेव्हा ती तुम्हाला पाहून तिचं हास्य लपवू शकणार नाही. कधी कधी तर हलकंसं स्मितहास्य करेल ज्यावरून समजतं ती तुम्हाला खरंच पसंत करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.